प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, लोकसभेचे विरोधी पक्षनेते माननीय श्री राहुल गांधी ज्यावेळेस महाराष्ट्र दौऱ्यावरती आले होते तेव्हा त्यांनी काँग्रेसचे 15 शिलेदार यांची विधानसभेचे तिकीट फिक्स केल्याची सूत्रांद्वारे माहिती आहे. पहा, कडेगाव या ठिकाणी स्वर्गवासी पतंगराव कदम यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण सोहळ्यासाठी माननीय श्री विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे आले होते आणि त्यावेळेस त्या ठिकाणी त्यांची कोर कमिटीमध्ये जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये या ठिकाणी जे विधानसभेचे 15 उमेदवार आहेत ते 15 उमेदवार निश्चित झाल्याची या ठिकाणी माहिती आहे. ते कोणते मतदारसंघ आहेत आणि कोणाला या ठिकाणी विधानसभेचं तिकीट निश्चित झालं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग लगेच सुरुवात करूया. पहा, पहिला विधानसभा मतदारसंघ आहे कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून माननीय श्री ऋतुराज पाटील यांचं या ठिकाणी तिकीट निश्चित झालेलं आहे. ऋतुराज पाटील हे ऋतुराज संजय पाटील या नावाने ओळखले जातात. पश्चिम बंगालचे माजी राज्यपाल पद्मश्री डॉक्टर DY Patil, DY Patil शिक्षण संस्थेचे अध्यक्ष यांचे हे नातू आहेत. कोल्हापूर दक्षिण विधानसभेतून काँग्रेसचं तिकीट त्यांना या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून जयश्री चंद्रकांत जाधव यांना तिकीट या ठिकाणी निश्चित मानलं जात आहे, कारण त्या विद्यमान आमदार असून या मतदारसंघामध्ये जयश्री जाधव यांचा चांगला जनसंपर्क आहे. त्यामुळे कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून त्या ठिकाणी त्यांचं तिकीट निश्चित आहे. तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे हातकणंगले विधानसभा मतदारसंघ. या हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून राजू जयवंतराव आवळे यांचं नाव या ठिकाणी आघाडीवर आहे. यांना राजूबाबा आवळे या नावाने देखील ओळखले जाते. हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे तिकीट त्यांना निश्चित आहे, कारण तरुण तडफदार नेता म्हणून त्यांची या मतदारसंघामध्ये चांगली ख्याती आहे. त्यानंतर चौथा विधानसभा मतदारसंघ आहे पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ. माननीय श्री विश्वजित कदम, म्हणजे विश्वजित कदम हे स्वर्गवासी माजी मंत्री पतंगराव कदम यांचे सुपुत्र आहेत. एक तरुण व समाजकार्याची विशेष आवड असणारा हा नेता आहे. स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी त्यांनी लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना आणले होते आणि त्याच वेळेस त्या ठिकाणी जी बैठक झाली त्यामध्ये या ठिकाणी या नेत्यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झाल्याचं आपल्याला समजत आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे जत विधानसभा मतदारसंघ. या जत विधानसभा मतदारसंघातून माननीय श्री विक्रमसिंग सावंत यांचं नाव या ठिकाणी आघाडीवर घेतलं जात आहे.
सांगली जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष असणारे माननीय श्री विक्रमसिंग सावंत यांना जत विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचं तिकीट पक्क मानलं जात आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे सांगली विधानसभा मतदारसंघ. या सांगली विधानसभा मतदारसंघातून जयश्री पाटील, ज्या वसंतदादा पाटील यांच्या नातसून आहेत, या जयश्री पाटील यांचं नाव या ठिकाणी सांगली विधानसभा मतदारसंघातून घेतलं जात आहे आणि त्यांना देखील त्या ठिकाणी सांगली विधानसभा मतदारसंघातून तिकीट निश्चित मानलं जात आहे. त्यानंतर सातवा विधानसभा मतदारसंघ आहे माण विधानसभा मतदारसंघ. या माण विधानसभा मतदारसंघातून, म्हणजे जो माण खटाव या नावाने ओळखला जातो, या विधानसभा मतदारसंघातून रणजित देशमुख यांची उमेदवारी या ठिकाणी फिक्स मानली जात आहे. रणजित देशमुख हेच उमेदवार असतील. पहा, म्हणजे माण खटाव या विधानसभा मतदारसंघातून रणजित देशमुख हेच उमेदवार असतील अशी घोषणा पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे. काँग्रेस कोर कमिटीमध्ये त्याबाबत शिक्कामोर्तब झाला आहे असे म्हटले जात आहे. त्यामुळे त्यांची उमेदवारी या ठिकाणी माण विधानसभा मतदारसंघातून निश्चित आहे. त्यानंतर आठवा विधानसभा मतदारसंघ आहे कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ. या कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून माननीय श्री पृथ्वीराज चव्हाण यांचं या ठिकाणी तिकीट निश्चित आहे. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री माननीय श्री पृथ्वीराज चव्हाण यांचं या ठिकाणी कराड दक्षिण मतदारसंघामध्ये चांगला प्रभाव आहे. असं दरवेळी असं म्हटलं जात होतं की पृथ्वीराज चव्हाण यांचं सीट धोक्यात आहे, तरी देखील ऐनवेळी ते विजय खेचून आणतात. त्याचमुळे आपण म्हणू शकतो की त्यांचा चांगला प्रभाव या ठिकाणी या कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये असल्याचं आपल्याला जाणून येते. त्यानंतर नववा विधानसभा मतदारसंघ आहे ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघ. या ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघामध्ये माननीय श्री विजय वडेट्टीवार यांचं या ठिकाणी तिकीट निश्चित आहे. महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते माननीय श्री विजय वडेट्टीवार यांना ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचं तिकीट या ठिकाणी मिळणार आहे. त्यांच्या कामाची हातोटी ही वेगळीच आहे, तसेच त्यांचा जनसंपर्क हा दांडगा आहे. त्यामुळे ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघातून त्यांचं नाव फिक्स आहे. त्यानंतर दहावा विधानसभा मतदारसंघ आहे लातूर शहर विधानसभा मतदारसंघ. या लातूर शहर विधानसभा मतदारसंघातून अमित देशमुख, जे स्वर्गीय मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे ज्येष्ठ पुत्र आहेत, त्यांना या ठिकाणी लातूर शहर विधानसभा मतदारसंघातून त्या ठिकाणी तिकीट निश्चित आहे. लातूरमध्ये देशमुख घराण्याचे चांगले प्रस्थ असल्याने या लातूर शहर मतदारसंघातून त्यांना उमेदवारी दिली जाणार आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघ. त्या ठिकाणाहून धीरज देशमुख, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तसेच देशाचे माजी केंद्रीय मंत्री स्वर्गवासी विलासराव देशमुख यांचे पुत्र असून लातूर ग्रामीण विधानसभेमधून त्यांचं नाव फिक्स मानलं जात आहे. धीरज देशमुख हे उच्च विद्याविभूषित एक तरुण तडफदार राजकारणी व समाजकारणी आहेत, म्हणून त्या ठिकाणी त्यांना लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून तिकीट दिलं जाणार आहे. त्यानंतर 12वा विधानसभा मतदारसंघ आहे संगमनेर विधानसभा मतदारसंघ. या संगमनेर विधानसभा मतदारसंघातून माननीय श्री बाळासाहेब थोरात यांचं नाव या ठिकाणी आघाडीवर आहे. त्यांचं मूळ नाव विजय भाऊसाहेब थोरात असून ते बाळासाहेब थोरात या नावाने प्रसिद्ध आहेत. महाविकास आघाडीची मोठ बांधण्यामध्ये बाळासाहेब थोरातांची मोठी भूमिका आहे. त्याचबरोबर ते काँग्रेसचे एकनिष्ठ नेते आहेत. तसेच त्यांनी माजी महसूल मंत्री, विरोधी पक्षनेते तसेच कृषी मंत्री म्हणून काम पाहिले आहे. त्यांचा असणारा अनुभव पाहता त्यांना संगमनेर विधानसभा मतदारसंघातून तिकीट निश्चित झालेलं आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ. या श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातून माननीय श्री लहू कानडे यांचं नाव या ठिकाणी आघाडीवर आहे. त्यांचं संपूर्ण नाव लहू नाथा कानडे असून श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे ते विधानसभेचे उमेदवार असणार आहेत. कारण हा मतदारसंघ हा SC साठी राखीव असल्याने त्यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे भोर विधानसभा मतदारसंघ. माननीय श्री संग्राम थोपटे यांचे नाव या ठिकाणी या भोर विधानसभा मतदारसंघामध्ये अग्रेसर आहे. सर्वाधिक चर्चेतील आमदार म्हणून त्यांची ओळख आहे आणि त्याचमुळं त्यांना या ठिकाणी भोर विधानसभा मतदारसंघातून तिकीट मिळणार आहे. त्यानंतर 15वा विधानसभा मतदारसंघ आहे साकोली विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून माननीय श्री नाना पटोले यांना उमेदवारी दिली जाणार आहे. कारण ते महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष असून या मतदारसंघामध्ये त्यांची पकड मजबूत आहे. ते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे 28वे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर त्यांचा या साकोली विधानसभा मतदारसंघामध्ये चांगला जनसंपर्क आहे. त्यामुळे साकोली विधानसभा मतदारसंघातून माननीय श्री नाना पटोले यांचं नाव या ठिकाणी निश्चित आहे. अशा पद्धतीचे हे जे 15 उमेदवार आहेत, या 15 काँग्रेसच्या 15 उमेदवारांना या ठिकाणी विधानसभेचं तिकीट निश्चित झालेलं आहे. कारण की महाराष्ट्र दौऱ्यामध्ये असणारे राहुल गांधी यांच्या कोर कमिटीमध्ये या ठिकाणी विचारमंथन होऊन हे जे 15 उमेदवार आहेत, हे 15 उमेदवार निश्चित केलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही आज या ठिकाणी हा जो व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.